ठाणे ग्रामीण पोलीस प्रशासनाच्या पुढाकारातून व Shivajirao S Jondhale Institute of Law and Research, Asangaon यांच्या सहकार्याने फिट इंडिया सायक्लोथॉन दोन हजार पंचवीस व नशामुक्त भारत जनजागृती हा उपक्रम शहापुरात उत्साहात पार पडला. यावेळी पोलीस अधीक्षक डी एस स्वामी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल, उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो सहभागी रस्त्यावर उतरले. कायदा साह्य सेलचे विद्यार्थी, गवी खाडे विद्यालयाचे प्राध्यापक व विद्यार्थी तसेच पोलीस पाल्य व पोलीस पाटील यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. आरोग्य, कायदा, नशामुक्त भारत हा संदेश सर्वदूर पोहोचविणे हा उपक्रमाचा मुख्य हेतू होता. यावेळी संस्थेच्या सहभागाचे विशेष कौतुक पोलीस प्रशासनाने करून सामाजिक उपक्रम अधिक प्रभावी ठरत असल्याचे सांगितले. विघ्नहर्ता ट्रस्टच्या वर्षा जोंधळे देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली व्यवस्थापन मंडळाचे सहकार्य लाभले. यावेळी प्राचार्य डॉक्टर पौर्णिमा सुर्वे म्हणाल्या की, शिक्षण हेच खरे शस्त्र. कायद्याची जाणीव, शिस्तबद्ध जीवनशैली आणि सामाजिक बांधिलकी यातून राष्ट्र उभे राहते. पोलीस प्रशासनाच्या पुढाकारामुळे विद्यार्थ्यांना समाजोन्मुख काम करण्याची संधी मिळाली. निरोगी जीवनशैली व नशामुक्त भारताचा संदेश यामुळे पसरला आहे. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHALNEWSnetwork.
जो फिट है वो हिट है. ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस दल व शिवाजीराव जोंधळे इन्स्टिट्यूट आसनगाव यांच्यातर्फे ऑर्गनाईज झालेला प्रोग्राम फिट इंडिया सायक्लोथॉन दोन हजार पंचवीस, त्याचं पहिलं बक्षीस प्रमोद हरिश्चंद्र खापरे ह्याला जात आहे.